KAIJ शहरातील कानडी रस्त्याचे काम हाती घेण्यात आले असून संबंधित गुत्तेदार 20 ते 25 फूट रुंदीचा रस्ता करीत आहे. त्यामुळे या रस्त्यावरील अतिक्रमण हटवून नियमानुसार 33 फूट रुंदीचा रस्ता करावा, अशी मागणी नागरिकांनी तहसीलदारांकडे केली आहे. KAIJ शहरातून कानडीमाळीकडे जाणाऱ्या रस्त्याचे शहरांतर्गत मुख्य रस्ता ते शहीद रामदास गायकवाड चौकापर्यंतचे काम हाती घेण्यात आले आहे. सध्या मुख्य रस्त्याकडून रस्त्याचे खोदकाम करून भरण्याचे काम सुरू आहे. मात्र हा 33 फूट रुंदीचा असताना संबंधित गुत्तेदार हा 20 ते 25 फूट रुंदीचा रस्ता करीत आहे. रस्त्यावरील अतिक्रमणामुळे मोठी वाहतूक कोंडी होत असल्याने हा रस्ता 33 फूट रुंदीचा करणे आवश्यक आहे. काही राजकीय पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून या रस्त्याचे काम अरुंद केले जात असल्याने हे काम थांबविण्यात यावे. त्यानंतर रस्त्यावरील अतिक्रमण काढून 33 फूट रुंदीचा रस्ता करावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अविनाश काळे, प्रेम गायकवाड, लक्ष्मण जाधव, रवी डुकरे, संदीप भुतडा यांनी तहसीलदारांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.